नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या वाहनाचा विटे घाटात अपघात झाला. मंगळवार तेरा मे रोजी दुपारी ही घटना घडली. ट्रकने चुकीच्या बाजूने येत त्यांच्या गाडीला समोरासमोर धडक दिली. सुदैवाने आमदार लहामटे आणि त्यांचे सहकारी सुखरूप बचावलेत. कोणतीही शारीरिक दुखापत झालेली नसली तरी वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अपघातानंतर आमदारांनी स्वतः समाज माध्यमातून माहिती देत सर्वांना शांत राहण्याचं आवाहन केलंय. मी राजूर निवासस्थानी पूर्णपणे ठीक आहे, काळजी करू नका असं त्यांनी स्पष्ट केलंय. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.